मोठा बदल, शिष्यवृत्ती परीक्षा चौथी आणि सातवीला होणार. चौथीसाठी 5 तर सातवीसाठी 7,500 रुपये मिळणार. राज्यातील प्रज्ञावंत विद्यार्थ्यांचा शोध घेण्यासाठी तसेच त्यांना भविष्यातील स्पर्धात्मक परीक्षांना सामोरे जाण्यासाठी तयारी म्हणून शिष्यवृत्ती परीक्षेकडे पाहिले जाते. दरम्यान यामध्ये आता बदल करण्यात आलाय. शासनाने चौथी आणि सातवीला शिष्यवृत्ती परीक्षा घेण्याचे जाहीर केले आहे. मंडळी, बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम 2009 नुसार प्राथमिक स्तराची रचना बदलण्यात आली. इयत्ता पहिली ते पाचवी निम्न स्तर व सहावी ते आठवी हा उच्च प्राथमिक स्तर मानला गेला. त्यामुळे या दोन्ही स्तराच्या शेवटच्या वर्षाला परीक्षा घेण्याचा निर्णय शासनाने घेतला होता. पूर्वी होणारी चौथी व सातवीची परीक्षा पाचवी व आठवीला सुरू झाली. परिणामी शिष्यवृत्ती परीक्षेला या निर्णयाचा मोठा फटका बसला. त्यातून जिल्हा परिषद शाळा स्पर्धेतून बाहेर फेकल्या गेल्या. त्याचा विचार करून शासनाने पुन्हा एकदा चौथी आणि सातवीला शिष्यवृत्ती परीक्षा घेण्याचे जाहीर केले आहे. आता चौथीसाठी 5,000 तर सातवीच्या मुलांना 7,500 शिष्यवृत्ती मिळणार आहे. चौथी आणि सातवीच्या विद्यार्थ्यांची परीक्षा एप्रिल किंवा मे महिन्याच्या रविवारी घेण्याचे नियोजन करण्यात आले आहे.